Kanya rashi 26 मे ते 1 जून 2025 साप्ताहिक राशी भविष्य. Kanya rashi मे महिन्याच्या या आठवड्यात ग्रहांचे एक अतिशय अद्भुत संयोजन तयार होणार आहे. या आठवड्यात त्रिग्रह योगासोबतच शशी आदित्य योगाचे शुभ संयोजन देखील तयार होईल. खरं तर या आठवड्यात वृषभ राशीत चंद्र, सूर्य आणि बुध यांची युती असेल. वृषभ राशीत तीन ग्रह एकत्र असल्याने त्रिग्रह योग निर्माण होईल आणि चंद्र आणि सूर्य यांच्या युतीमुळे शशादित्य योग निर्माण होईल. अशा परिस्थितीत या आठवड्यात कन्या राशीला त्यांच्या बुद्धिमत्तेच्या आधारावर लाभ आणि यश मिळण्याची शक्यता आहे आणि त्यासोबतच या राशींसाठी प्रगतीचे दरवाजे देखील उघडतील. याशिवाय या राशीच्या लोकांना वडिलोपार्जित मालमत्तेतूनही आनंद मिळू शकतो. या आठवड्यात कन्या राशीच्या लोकांसाठी जीवनाच्या अनेक क्षेत्रांमध्ये प्रगतीची दारे उघडणार आहेत. आतापर्यंत तुमच्या मार्गात असलेले अडथळे एक एक करून दूर होतील आणि तुम्ही सुटकेचा निश्वास सोडाल. विशेषतः आठवड्याची सुरुवात अशा लोकांसाठी शुभ संकेत घेऊन येईल जे न्यायालयीन खटले किंवा कायदेशीर बाबींना तोंड देत आहेत. जुन्या प्रकरणात निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो किंवा विरोधी पक्ष तोडगा काढू शकतो. कन्या राशीच्या लोकांसाठी मे महिन्याचा शेवटचा आठवडा करिअरच्या दृष्टीने खूप शुभ मानला जाऊ शकतो. कंपनीत नोकरी करणाऱ्यांना मोठ्या प्रकल्पावर काम करण्याची संधी देऊ शकते. या प्रकल्पात अधिकारी तुमच्या प्रतिभेचे कौतुक करतील, तुमची प्रतिष्ठा वाढेल. तसेच या आठवड्यात तुमच्या उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होतील. व्यवसायाशी संबंधित लोक बाजारातील हालचाली चांगल्या प्रकारे समजून घेऊन योग्य निर्णय घेतील आणि त्यांना लवकरच त्याचे फायदे दिसू लागतील. जमीन आणि इमारतीच्या खरेदी विक्रीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील आणि कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. त्याच्या सूचना तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरतील. वैवाहिक जीवनात गोडवा येईल आणि तुमच्या जोडीदाराकडून भावनिक आधार मिळेल. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला खूप दिवसांपासून आवडत असेल तर हा आठवडा प्रपोज करण्यासाठी योग्य वेळ आहे. आधीच अस्तित्वात असलेले प्रेमसंबंध आणखी दृढ होतील. Kanya rashi या आठवड्यात तुम्ही कामांमध्ये परिपूर्णता आणि बारकाव्यांकडे लक्ष द्याल. योजनांना अंतिम रूप देण्यासाठी हा चांगला काळ आहे, पण स्वतःवर जास्त दबाव आणू नका. मानसिक शांती आणि जागेची स्वच्छता तुमच्या ऊर्जेचे संतुलन राखेल. या आठवड्यात इतरांसोबत सहकार्य करणे देखील फायदेशीर ठरेल, म्हणून गरज पडल्यास मदत मागण्यास किंवा देण्यास अजिबात संकोच करू नका. हृदयाच्या बाबतीत संवाद आणि समजूतदारपणा महत्त्वाचा असेल. या आठवड्यात तुम्हाला प्रेमाच्या बाबतीत काही महत्त्वाच्या बाबींना सामोरे जावे लागू शकते. प्रेम व्यक्त करण्यासाठी केवळ भावनाच नव्हे तर एक पद्धतशीर आणि व्यावहारिक दृष्टिकोन देखील आवश्यक आहे. छोट्या छोट्या कामांमध्ये तुमची प्रतिभा दाखवून तुमच्या प्रियकराला दाखवण्याचा प्रयत्न करा की तुम्हाला त्याची किती काळजी आहे. तुमच्या नात्यातील बारकाव्यांकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला हे जाणवेल की लहान प्रेमळ हावभाव आणि कृती तुमचे नाते आणखी मजबूत करतील.
तुम्ही एकमेकांसाठी निरोगी रेसिपी बनवू शकता का? किंवा आपण एकत्र व्यायामाची योजना आखू शकतो का? अशा निरोगी उपक्रमांमुळे तुमचे नाते मजबूत होईलच, शिवाय तुम्हाला एकमेकांच्या जवळही आणता येईल. या आठवड्यात प्रेमात व्यावहारिकता आणि निरोगी क्रियाकल्पांचा अवलंब करून तुम्ही तुमच्या नात्याला एक नवीन दिशा देऊ शकता. तुमच्या प्रियकरासोबत घालवलेला प्रत्येक क्षण महत्त्वाचा असतो, म्हणून या संधींचा फायदा घ्या आणि त्यांच्यासोबत एक मजेदार आणि निरोगी अनुभव घ्या. Kanya rashi, आर्थिक लाभासाठी हा आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ आहे. व्यवसायात नफा आणि विस्ताराच्या संधी मिळू शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहील. विद्यार्थ्यांना काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो, परंतु प्रयत्नांना यश मिळेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्हाला गुंतवणुकीतून नफा मिळू शकेल. शशिदित्य योगाचा प्रभाव तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. Kanya rashi 26 मे रोजी चंद्र वृषभ राशीतून आणि तुमच्या नवव्या भावातून भ्रमण करत आहे. चंद्र उच्च आहे. हे भ्रमण तुमच्या विचारांना श्रद्धेकडे नेऊ शकते. तुम्हाला ज्ञान आणि उच्च शिक्षण मिळू शकते. चंद्र तुमच्या तिसऱ्या भावाला दृष्टिक्षेपित करत आहे. हे भावंडांशी संवाद साधण्यास प्रोत्साहन देणारे आहे. तुम्ही लहान प्रवास देखील करू शकता. तुम्ही तुमच्या जीवन मार्गावर विचार करत असल्याचे तुम्हाला आढळेल. तुम्ही काहीतरी अर्थपूर्ण नियोजन करू शकता. संशोधन आणि शिक्षणासाठी हा चांगला काळ आहे. तुम्ही श्रद्धांवर चर्चा करू शकता. सूर्य आणि बुध येथे उपस्थित आहेत. हे तुम्हाला प्रभावीपणे आणि व्यावहारिकरित्या विचारांचे संवाद साधण्यास मदत करते. 28 मे रोजी चंद्र मिथुन राशीतून भ्रमण करणार आहे. चंद्र तुमच्या 10व्या भावातून भ्रमण करणार आहे. याचा तुमच्या कारकिर्दीवर आणि सार्वजनिक प्रतिमेवर परिणाम होत आहे. तुमच्या जबाबदाऱ्या लक्ष केंद्रित करतात. तुम्हाला मान्यता मिळू शकते किंवा चांगले काम करण्यासाठी दबाव येऊ शकतो. येथे गुरु तुम्हाला व्यावसायिक किंवा सार्वजनिक संवादातून वाढवण्यास मदत करतो. तुम्ही अति आश्वासने देणे टाळावेत. 30 मे रोजी चंद्र कर्क राशीतून आणि तुमच्या 11व्या भावातून भ्रमण करेल. तुम्ही मैत्री आणि गटसंबंधावर प्रकाश टाकत आहात. तुम्हाला दीर्घकालीन स्वप्ने देखील पडू शकतात. चंद्र तुमच्या 5व्या भावाकडे पाहत आहे. हे सर्जनशील विचार आणि सामाजिक मजा वाढवत आहे. तुम्हाला तुमच्या वर्तुळातून भावनिक आधार वाटू शकतो. तुम्हाला मनापासून ध्येय गाठण्यासाठी प्रेरित केले जाऊ शकते. मंगळ सामाजिक कार्य किंवा गट प्रयत्नांना ऊर्जा देतो. Kanya rashi, हा आठवडा तुम्हाला ध्येय शोधण्यास प्रोत्साहित करतो. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत उच्च ध्येय ठेवू शकता आणि मैत्री वाढवू शकता. तुम्हाला आतून शांती मिळू शकते. तुम्ही बाह्य महत्त्वाकांक्षा आणि अंतर्गत उपचार यांचा समतोल साधला पाहिजे. विश्रांती ही प्रगती इतकीच महत्त्वाची आहे. तुम्ही तुमचे मन आणि हृदय एकत्र काम करू द्यावे. Kanya rashi, या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग पांढरा असेल. भाग्यशाली अंक 2 आहे. भाग्यशाली दिवस मंगळवार आहे आणि आठवड्याच्या शेवटी तुम्ही मित्रांसोबत वेळ घालवाल. तुमचे मन आनंदी असेल. एकंदरीत पाहता कन्या राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.